नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आज आपण टाचांना भेगा पडतात हिवाळ्यात, तर त्याच्यासाठी रेमेडी पाहणार आहोत, तेही थोडक्यात घरगुती साहित्यात पाहणार आहोत. तर चला पाहूया काय काय लागणार आहे ते. खोबरेल तेल लागणार आहे, वॅसलीन आणि लिंबू लागणार आहे. लिंबूही थोडंसं पाव चमचा लागणार आहे. तर चला आपण आता रेमेडी तयार करूया. तर सर्वात पहिल्यांदा एक बाउल घ्यायचा आहे आणि खोबरेल तेल घ्यायचे आहे. खोबरेल तेल 1 चमचा घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा तेल घ्यायचे आहे, 1 चमचा तेल घ्यायचे आणि वॅसलीन घ्यायचे आहे अर्धा चमचा. चांगले मिक्स करून घ्यायचे. तर खोबरेल तेल आपल्या टाचांना मऊ करण्यासाठी आणि स्मूथ करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. टाचा आपल्या रफ आणि टफ असतात, त्यामुळे खोबरेल तेल अत्यधिक नैसर्गिक रीतीने काम करते छान. त्यामुळे खोबरेल तेल घ्यायचे आहे 1 चमचा. आणि पेट्रोलियम जेलीचे तर फायदे तुम्हाला माहीतच आहेत. चेहऱ्यालाही किती स्मूथ करते, टाचांनाही स्मूथ करते. त्यामुळे पेट्रोलियम जेली अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि आता लिंबू टाकायचे आहे यात. लिंबूत ही विटॅमिन सीचे तत्व आहेत, त्यामुळे लिंबूचा रस अर्धा चमचा घेतलेला आहे. त्यात विटॅमिन सी असते. नैसर्गिकरित्या आपल्या टाचांच्या भेगा भरण्यासाठी खूप सहायता मिळते त्याच्यापासून. तर लिंबू आणि हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आपल्या टाचांना चांगल्या प्रकारे भेगा भरून काढतात. आणि रोज रात्री झोपताना व्यवस्थित पाय धुवून स्वच्छ पुसून मगच लावायचे आहे याला टाचांवरती. आपल्या टाचा भरून काढण्यासाठी खूप चांगला हा उपाय आहे घरगुती, कमी खर्चात कमी वेळेत आणि टाचा भरूनच निघणार, स्मूथ छान मऊ पडणार आहेत. आणि हे थोडं सुकल्यानंतर मग मोजे घालायचे आहेत पायात. टाचांना लावल्यानंतर सुकल्यानंतर मगच मोजे घाला आणि मग झोपा. झोपतानाच लावायचे आहे याला, त्यामुळे चांगलं टाचांना फरक पडणार आहे याच्यामुळे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद, बाय बाय.